नाशिकच्या सातपूर परिसरातील शिवाजीनगर भागात जिजामाता कॉलनी परिसरातील मळे भागात धुमाकूळ घालणारा बिबट्या अखेर जेरबंद करण्यात वन विभागाला यश आले आहे. गेल्या बऱ्याच दिवसांपासून बिबट्या या परिसरात येत असल्याची माहिती युवा ऊर्जा फाउंडेशन अमोल पाटील यांनी वन विभागाला कळविली होती. त्यानुसार वन विभागाने सापळा लावत या ठिकाणी बिबट्याला रेस्क्यू करून अटक करण्यात आली आहे. दरम्यान या प्रसंगी Lokshastra Newsशी बोलताना युवा ऊर्जा फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष अमोल पाटील यांनी अधिक माहिती दिली आहे. भाऊ, काय सांगणार, प्रभाग क्रमांक नऊ मध्ये अ, बिबट्या अ, दिसला होता आणि त्याचं रेस्क्यू करण्यात आलेलं आहे, काय सांगणार?
दहा नोव्हेंबरला छत्रपती शिवाजीनगर जिजामाता कॉलनी लगत असलेले म मळे परिसरातून त्या ठिकाणचे शेतकऱ्यांचे नागरिकांचे फोन आले की या ठिकाणी आत्ता आमच्यासमोर त्या ठिकाणी बिबट वावरत आहे आणि अतिशय परिस्थिती ही गंभीर होती. अनेक दिवसापासून असे तीन चार ठिकाणी बिबटे गेल्या तीन चार महिन्यापासून आढळत आहे, परंतु ह्या सकाळच्या सत्रामध्ये ज्यावेळेस नागरिकांना बिबट्या आढळून आला, मी आर एफ ओ सुमित निर्मळ साहेबांशी चर्चा करून त्या ठिकाणी वनपाल थोरातजी यांना त्या ठिकाणी आम्ही प्रचारण केले आणि सायंकाळी त्या ठिकाणी पिंजरा लावण्यात आला. पुन्हा परवाच्या सकाळी नागरिकांचे फोन आले का त्याचे ठसे त्या ठिकाणी शेतामध्ये आढळून येत आहे. त्या पिंजऱ्याचं आपण त्या ठिकाणी स्थलांतर केलं आणि काल रात्री आठ वाजता तो पि बिबट त्या पिंजऱ्यामध्ये जेरबंद झाला. पुन्हा त्या नागरिकांनी शेतकऱ्यांनी माझ्याशी संपर्क साधला. मी R F O Sumit Nirmal साहेबांशी चर्चा करून त्या ठिकाणी चारशे ते पाचशे नागरिक त्या ठिकाणी जमलेले होते. अतिशय भीतीचं वातावरण या भागामध्ये निर्माण झालेलं आहे. मी वन विभागाला मनापासून विनंती करेल, आपण चांगलं काम करतच आहात, परंतु बिबट्यांचा वावर आणि बिबट्यांची संख्या ही नाशिक जिल्ह्यामध्ये शहरामध्ये मोठ्या प्रमाणात वाढत आहे, तर त्यासाठी आपण काहीतरी पायबंदी घातली पाहिजे, काहीतरी उपाययोजना आपण त्या ठिकाणी आखली पाहिजे. आणि काल त्या ठिकाणी वन कक्षाचे अधिकारी येऊन पिंजरा त्या ठिकाणी ते घेऊन गेले आणि त्यांना त्यांच्या जे काही कायदा सुव्यवस्थेच्या चौकटीत त्या वाईल्ड लाईफ सँक्च्युरीच्या पिंजऱ्यामध्ये ते त्यांना त्या बिबट्याला घेऊन गेले. वन कक्षाचं देखील आपण मनापासून विभागाचं मनापासून आभार मानले पाहिजे, परंतु यामध्ये महाराष्ट्र गव्हर्नमेंटच्या वन विभागाने मोठ्या प्रमाणात नाशिक जिल्ह्यामध्ये जे काही बिबटे वावरत आहे, मागच्या सुद्धा आपण बघितलं वडनेर दुमाला या ठिकाणी लहान मुलाला दिवाळी दिवशी त्याला खाऊन घेतलं. आत्तासुद्धा आपण तीस वर्षाच्या मुलाला बिबट्याने नाशिक शहरामध्ये खाऊन घेतलं. अशा अनेक ठिकाणी अशा गोष्टी आढळून येत आहे. तर आपल्या माध्यमातून मी वन विभागाला सांगेल का आपण याची दक्षता घ्यावी, नागरिकांना आपण सहकार्य करावं आणि नागरिकांनी सुद्धा सतर्क राहून त्या ठिकाणी प्रशासनाला विन सहकार्य करावं, मी अशी विनंती करेल.
भाऊ, आपण जर बघितलं हा परिसर हा म पूर्वी हा जंगल परिसर होता. ह्या ठिकाणी जवळच आपल्या म जंगल परिसर आहे. या ठिकाणून बिबट कायम वावर करता. या ठिकाणी आपण नागरिकांना आणि मुख्यतः लहान मुले, शाळकरी विद्यार्थी आहे, या प्रमाणात कामगार कष्टकरी आहे, येथील नागरिकांना आपण काय आवाहन करणार या माध्यमातून?
मी सर्व विद्यार्थी, लहान बालगोपाल नागरिकांना विनंती करेल, आपला कामगार वस्ती आहे. Satpur M I D C उत्तर महाराष्ट्रात सर्वात मोठी एम I D C आहे. अनेक नागरिक त्या ठिकाणी कामाच्या निमित्त कंपनी जातात, जॉबवरती जातात, अनेक ठिकाणी ते विविध ठिकाणी काम करतात. आणि या भागामध्ये शाळासुद्धा मोठ्या प्रमाणात आहे, बारा तेरा स्कूल आहे. तर मी शिक्षकांना देखील विनंती करेल, त्या ठिकाणी असलेले जे सिक्युरिटी आहे त्यांनासुद्धा आपण त्या ठिकाणी त्यांच्यावरती वॉच ठेवून, नागरिकांनीसुद्धा आपल्या बालगोपालांवरती वॉच ठेवून मुलांना त्या ठिकाणी सतत ठेवावं पाहिजे. कारण की तुम्ही बघितलं याच्या मागे फाशीचा डोंगर आहे, त्याला नाशिक देवराई असं नाव दिलेलं आहे. मागे सावरगाव गंगावेरे या ठिकाणी सुद्धा जंगल आहे, बेलगाव ढग्याचं जंगल या ठिकाणी जवळ आहे. अनेक जंगल हे आपल्या भागामध्ये आहे. इकडे दरी मातुरीचं जंगल आहे, गिरनारचं जंगल आहे, वाघेरा, हरसूल हे भागाचं अंतर खूप कमी आहे या भागातलं. म्हणून पालकांनी, नागरिकांनी सुद्धा आपल्या बालगोपालांना त्यांना सतत ठेवून स्कूलच्या टीचर्स, त्या ठिकाणच्या असलेल्या सिक्युरिटी यांनी तैनात केलेली आहे, त्यांनी सुद्धा त्यांची देखभाल केली पाहिजे असं मी आवाहन करेन.
Lokshastra न्यूजसाठी बंटी आडाव, सातपूर.